हडपसर पोलिसांनी हडपसरमधील फुरसुंगी भेकराई नगरमधील संस्कार हॉल येथून लष्कर भरतीचा पेपर विकणाऱ्या मुख्य आरोपी संतोष शिंदे आणि धनाजी यादव या दोघांना ताब्यात घेतलंय. दरम्यान देशभरातील ही सर्वात मोठी कारवाई असल्याचं बोललं जात आहे. लष्कर भरतीचा लेखी पेपर विकणाऱ्या मुख्य आरोपी संतोष शिंदे आणि धनाजी यादव या दोघांना हडपसरमधील फुरसुंगी भेकराईनगरमधील संस्कार हॉल येथून हडपसर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तिथे विद्यार्थी थांबले होते. पोलिसांनी छापा मारून आरोपींना ताब्यात घेतलंय. आरोपींनी आर्मीचा लेखी पेपर लीक करून प्रत्येकी तीन लाख रुपयांमध्ये विकल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी क्राईम ब्रांचने देशभरामध्ये मोठी कारवाई केली आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार आतापर्यंत पोलिसांनी ठाणे, पुणे, नागपूर आणि गोव्यामध्ये छापे मारून अठरा आरोपींसह तीनशे पन्नास विद्यार्थ्यांना ताब्यात घेतलंय. त्याचप्रमाणे ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींमध्ये सैन्याशी संबंधित काही अधिकाऱ्यांचा समावेश असल्याचं समोर आलंय. देशभरातील विविध केंद्रांवरती सैन्य दलातील भरतीसाठी रविवारी सकाळी नऊ वाजता लेखी परीक्षा घेण्यात आल्यात. परंतु एक दिवस आधीच रात्रीच्या वेळी परीक्षेचा पेपर काही जण लिहित असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. हॉटेल्स आणि लॉजमध्ये सैन्य भरतीच्या विद्यार्थ्यांना एकत्र करून आरोपी त्यांच्याकडनं पेपर लिहून घेत होते अशी माहिती समोर आली आहे. पुण्यातील हडपसर येथील एका परीक्षा केंद्रावरती सैन्य भरतीची परीक्षा घेण्यात आली आहे. परंतु शनिवारी रात्रीच सत्तर ते ऐंशी विद्यार्थ्यांना परीक्षेचा पेपर हा व्हॉट्सअपवर मिळाल्याचं वृत्त समोर आलंय. हा पेपर नागपूर येथून लीक झाल्याचं समोर आलंय. या प्रकरणाची माहिती ठाणे पोलिसांना आधीच मिळाली होती. त्यानंतर पुण्याच्या पोलीस आयुक्त रश्मी शुक्ला यांना क्राईम ब्रांचने याविषयी अधिकृत माहिती दिली आहे. धक्कादायक माहिती अशी मिळाली आहे की यापूर्वीही धनाजी जाधववरती सैन्यदलाचा पेपर फोडल्याची केस दाखल आहे. सूत्रांनुसार पेपर फुटीमागे सैन्यदलातील मोठ्या अधिकाऱ्यांचा हात असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. ही देशभरातील सर्वात मोठी कारवाई असल्याचं बोललं जात आहे. या सर्व प्रकरणानंतर राज्यातील आर्मी भरती परीक्षा रद्द करण्यात आली आहे. पेपर लीक झाल्यामुळे लष्करानं हा निर्णय घेतलाय. तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, हडपसर, पुणे.